महाराष्ट्र राज्याचे मत्स्य उद्योग व बंदर विकास मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टीचे तमाम पदाधिकारी व कार्यकर्ते, जिल्हा सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा केंद्र व राज्य सरकारनं जाहीर केला असून देश विदेशातून दरवर्षी दहा लाखापेक्षा जास्त पर्यटक जलक्रीडा पर्यटनासाठी मालवण दांडी, चिवला बीच, तारकर्ली, देवबाग, भोगवे समुद्रकिनारी तसेच कर्ली खाडी या भागात स्कुबा डायव्हिंग जलक्रीडा पर्यटनाचा आस्वाद घेतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जलक्रीडा व्यवसाय हा जिल्ह्यातील स्थानिकांनी कुठल्याही शासकीय अनुदानाशिवाय चालू केला असून scuba diving, kayak riding, dolphin surfer, jet ski, speedboat, banana bumper, parasailing riding सेवेच्या माध्यमातून उत्कृष्ट सेवा देऊन विशेषतः मालवण तालुका देश विदेश स्तरावर पोहोचला आहे. या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यावसायिकांना अनेक समस्या सामोरे जावं लागत आहे. जलक्रीडा व्यावसायिकांच्या समस्या मार्गी लावण्यासाठी नितेशजी राणे, पालकमंत्री सिंधुदुर्ग, मत्स्य व्यवसाय बंदरे विकास मंत्री महाराष्ट्र राज्य यांची पर्यटन व्यावसायिक महासंघ, तारकर्ली पर्यटन विकास संस्था पदाधिकारी तसेच जलक्रीडा व्यावसायिकांच्या वतीनं भाजप मालवण तालुका अध्यक्ष विष्णू मोंडकर यांच्यामार्फत भेट घेण्यात आली. यावेळी जलक्रीडा व्यावसायिक समस्या मांडण्यात आला. त्यामध्ये दरवर्षी पंचवीस मेला शासन जलक्रीडा व्यवसाय बंदी कालावधी सुरू करते. त्यांची मुदत वातावरणाचा अंदाज घेऊन बंदी कालावधी दहा जूनपर्यंत वाढवणं गरजेचं आहे. नदी, खाडी, तलाव क्षेत्रात जलक्रीडा प्रकल्पासाठी पावसाळी वादळी वातावरण वगळता बारमाही परवानगी आवश्यक आहे. दरवर्षी नौका सर्वे होऊन नौका फिटनेस सर्टिफिकेट मिळवण्यासाठी वर्षभराचा कालावधी होऊनही नौका फिटनेस सर्टिफिकेट मिळत नाही. त्यासाठी तालुका स्तरावर पर्यटन हंगाम सुरू होताना नौका फिटनेस कॅम्प आयोजित करून जलक्रीडा व्यावसायिकांना नौका फिटनेस दाखला देण्यात यावा. तसेच सदर दाखला देणारा अधिकारी मुंबई येथे नियुक्त असल्यानं जलपर्यटन हंगाम चालू होताना त्यांची नियुक्ती जिल्हा स्तरावर करण्यात यावी. स्कुबा डायव्हिंगसाठी अधिकृत परवानगी द्यावी. जलपर्यटनाचा दर्जा उंचावण्यासाठी स्थानिक जलपर्यटन व्यावसायिक व राज्य सरकार यांच्या समन्वयानं व्यावसायिक पॉलिसी बनवावी. जलक्रीडा परवानगी पर्यटन संचालन व बंदरे विभाग यांच्या समन्वयानं एक खिडकी पद्धतीने जिल्हास्तर देण्यात यावी.
जलक्रीडेसाठी किनारपट्टीवर डोअरस्टेप वाहनाद्वारे पेट्रोल पुरवण्याची पॉलिसी बनवावी. सुनामी आयलंड पुनर्स्थापित करण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात यावी. कोळंब खाडी तसेच हॉटेल सायबासमोरील परिसरातील गाळ काढून जल पर्यटन प्रकल्पासाठी परिसर विकसित करावा. आडारी गणेश मंदिर समोरील परिसर खाडीतील गाळ काढून मँग्रोव्ह सफर जलक्रीडा प्रकल्पासाठी विकसित करण्यात यावा. अधिकृत परवानगीधारक जलक्रीडा व्यावसायिकांच्या बुकिंग मार्केटिंगसाठी पर्यटन संचालनालय व मेरीटाईम बोर्ड यांनी एकत्र वेब पोर्टल सुरू करावं, जेणेकरून व्यावसायिक सुसूत्रता येऊन शासनास महसूल वाढ होईल. या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. यावर निलेश राणे यांनी जलक्रीडा व्यावसायिकांसोबत मी असून राज्य सरकारकडून आवश्यक ती मदत जलक्रीडा व्यावसायिकांना करणार असून लवकरच संबंधित खात्याच्या अधिकारी वर्गाची मीटिंग मंत्रालय मुंबई येथे स्थानिक जलक्रीडा व्यावसायिक व या क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था यांच्यासोबत घेऊन जलक्रीडा व्यावसायिकांच्या समस्या दूर करण्यात येतील असं सांगितलं. अशी माहिती विष्णू मोंडकर, भाजप तालुकाध्यक्ष यांनी दिली. यावेळी समीर नलावडे, नगराध्यक्ष कणकवली, सहदेव साळगावकर, अध्यक्ष तारकर्ली पर्यटन संस्था अध्यक्ष मनोज खोबरेकर, पर्यटन महासंघ जलक्रीडा अध्यक्ष रामा चोपडेकर, मनोज मेथर, कन्हैया तांडेल, अन्वेष आचरेकर आदी पर्यटन व्यावसायिक उपस्थित होते.